नमस्कार मित्रांनो, कसं काय? खूप दिवसापासूनची इच्छा होती की आपण एक YouTube चॅनल सुरू करायचं, तर आजपासून आपण सुरू करत आहे आपली यूट्यूबची जर्नी. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं गौरव मार्ग या मराठी YouTube चॅनलवर. आता तुम्ही म्हणाल, अरे बाबा, आणखीन एक YouTube चॅनल. पण थांबा, कदाचित या चॅनलवर तुमच्या आयुष्यात मार्गदर्शन देणारं काहीतरी मिळेल. कदाचित इथे आजपर्यंत तुम्ही जे शिकला नाही ते शिकायला मिळेल, काही बदल घडेल. या चॅनलवर आपण शेअर करणार आहोत करिअर गायडन्स, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत वेगवेगळ्या क्षेत्रात कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत, त्या संधींसाठी कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहेत, त्या कशा डेव्हलप करायच्या. नंतर आपण पाहणार आहोत व्यक्तिमत्व विकास, म्हणजे कोणकोणत्या नवीन गोष्टी आपण शिकू शकणार, नवीन स्किल्स कशा डेव्हलप करायच्या, म्हणजे की स्वतःचा सर्वांगीण विकास कसा करून घ्यायचा ते आपण पाहणार आहोत. आपण रिअल मोटिवेशनल स्टोरीजसुद्धा पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत कशा प्रकारे लोकांनी आपली स्वप्न प्रत्यक्षात साकार केली, त्यांचा खडतर प्रवास त्यांनी कसा पूर्ण केला, त्यांनी त्या प्रवासामध्ये कोणकोणते धडे शिकलेत आणि त्यांचा प्रेरणादायी प्रवास पाहणार आहोत. त्याचप्रमाणे आपण पाहणार आहोत व्यावसायिक कौशल्य, म्हणजेच जॉब आणि व्यवसायासाठी कोणकोणती स्किल्स आवश्यक आहे आणि ते कसे डेव्हलप करायचे ह्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि हे सगळं आपण पाहणार आहोत प्रॅक्टिकल उदाहरणांसह. अशा या भन्नाट कंटेंटचा अनुभव घ्यायला तयार आहात ना? मग विचार कसला करताय? गौरव मार्ग या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसह नक्की शेअर करा. चला तर मग नवनवीन गोष्टी शिकूयात, हसत खेळत यश मिळवूयात आणि आपली स्वप्ने साकार करूयात. आणि भेटूयात लवकरच आपल्या पुढच्या व्हिडिओसह.